जतनगर परिषद निवडणुकीला हिंसक वळण राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या घरावर गाडीवर अज्ञाताकडून हल्ला सांगली जिल्ह्यातील जतनगर परिषद निवडणुकीला हिंसक वळण लागले आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश शिंदे यांच्या घरावर आणि गाडीवर अज्ञाताकडून हल्ला करण्यात आला आहे या दगडफेकीत सुरेश शिंदे यांच्या घराचे व गाडीचे मोठं नुकसान झालं असल्याचं बोललं जात आहे सोमवारी पहाटेच्या दरम्यान अज्ञाताकडून ही दगडफेक करण्यात आल्याचं समजतं या प्रकरणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांकडून ही दगडफेक केल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांकडून आला आहे या घटनेची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळाचा पंचनामा करून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत त्याप्रमाणे आम्हाला पाठिंबा दिलेले जो बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आणि बसपा या तिन्ही पक्षाचे संयुक्त उमेदवार नगराध्यक्षपदाचे सुपराव शिंदे सरकार यांच्या घरावरती दगडफेड झालेली आहे त्यांच्या गाडीचं नुकसान केलेलं आहे घराच्या काचा फोडलेल्या आहेत आणि काही दगड घरातून पडलेले आहेत हा भ्याड हल्ला जो झालेला आहे तो जग शहरामध्ये दहशत माजवण्यासाठी व मतदारावर परिणाम करण्यासाठी दहशत दाखवणे लोकांना भीती दाखवून व ड्रायव्हर्ट ड्रायव्हर्ट करण्यासाठी हा हल्ला करण्यात आलेला आहे जग शहरामध्ये सातत्याने सुरेश किंवा आम्ही असो इतर पक्षाचे फुधारी असो जग तालुक्यामध्ये जी गुंडगिरी चालू आहे त्या गुंडगिरीबद्दल सातत्यानं आम्ही आमच्या समीमध्ये आवाज उठवलेला आहे काही गुंड लोकं त्या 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 भारतीय जनता पार्टीचे गुरु लोक बाहेरून तालुक्यातून आलेले आहेत आणि असे लोक इथे येऊन मुक्काम करून राहतात आणि गावामध्ये घशे निर्माण करतात अशा लोकांनीच हा भेड हल्ला केलेला आहे त्याला त्या त्या पक्षाची खूस असल्याशिवाय असं कदापि शक्य नाही भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्या आमदाराची जी भाषा आहे सातत्यानं गुंडगिरीची भाषा आहे गुंडगिरीशिवाय त्यांना काहीच समजत नाही विकासाचं खोटं विजन दाखवायचं लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे सध्याचे विद्यमान आमदार गोपीचंद हे करीत आहेत त्यामुळे लोकांना कायमस्वरूपी खोटी आश्वासन देणं आणि ते खोटी आश्वासनाचा आम्ही लोकांनी पर्दाफाश केल्यामुळं हे वास्तवात येत नाही हे लोकांना पटवून दिल्यामुळं त्यांनी जे पोचलेले गुंड आहेत त्यांनी हा भ्यान हल्ला केलेला आहे लोकांमध्ये दहशत निर्माण व्हावी आणि चांगल्या लोकांना मतदान करू नये हा त्यामागचा कुठील नाव आहे इलेक्शनला एकच दिवस राहिलेला असल्यामुळं लोकांनी भयभीत व्हावं आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मदत करावी मतदान करावं अशा प्रकारचा त्यांचा दृष्टी हेतू आहे परंतु ह्या कुठल्याही पेला भीक न करता आम्ही राष्ट्रवादी पार्टी उभा असेल किंवा बसप असेल ह्या पार्टीचे जे नेते आहेत आम्ही हे सगळे नेत्यांनी ठरवलेलं आहे की आम्ही जे भाषणामध्ये बोललो गुटगिरीच्याबद्दल दहशतवादाबद्दल व्याज खाऊ लोकांबद्दल तो आमचा संकल्प आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आमच्या संकल्पनेला जत तालुक्यातील जनतेचा भरपूर पाठिंबा आहे त्यामुळं विरोधकाची वाळू घसरलेली आहे त्यांच्याकडूनच हा भ्याड आला झालेला आहे त्याची पोलिसांनी चौकशी करावी पोलिस स्टेशनला मी स्वतः फोन केलेला आहे सुरेश शिंदे सरकारच्या लोकांनी फोन केलेला आहे त्यांनी त्याची तपासणी केलेली आहे आणि इथं जे सी सी टी व्ही फुटेज आहेत आमच्या उमेदवार सरकारच्या घरापुढत त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन व्यक्ती पळून गेल्याचं दिसून येत आहे त्यांनी टू व्हीलरवर आलेले आहेत टू व्हीलरचा त्यांनी शोध घ्यावा आता दोन व्हीलर जो दो गुन्हेगार कोण आहेत त्यांना पाठीशी न करता त्याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि उद्या होणारं जे मतदान आहे ते शांततेनं होण्यासाठी पोलिसांनी तत्पर कारवाई करणे गरजेचे आहे नसेल तर उद्याच्या मतदानाला भीतीचे एक आवडत राहील आणि लोक मतदानाला बाहेर पडण्याची शक्यता कमी आहे आणि दहशतवादाला भेऊन लोकं मतदान करणार आहेत त्याच्यावर आमच्या नुकसान होण्याची दाट शक्यता आहे त्यामुळं आरोपी त्वरित कारवाई करावी जे असेल त्यांचा बंदोबस्त करावा